नमस्कार, आकाशा मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावर त्याच्या राहत्या घरातच चाकू हल्ला करण्यात आला. घरात घुसलेल्या चोराशी सैफची थोडी झटापट झाली आणि चोराने त्याच्यावर चाकूने सपासप वार केले. त्याच्यावर एकूण 6 वार करण्यात आले. त्यानंतर तो चोर पळून गेला. मध्यरात्रीच्या सुमारास सैफला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर सध्या सर्जरी सुरू असून 2 जखमा खोल असल्याचे समजते. तसेच त्याच्या पाठीच्या कण्याजवळ एक जखम झाल्याची माहिती समोर आली आहे. Neurosurgeon Nitin Dange, cosmetic surgeon Leela Jain आणि ॲनेस्थेटिस्ट निशा गांधी त्याच्यावर उपचार करत आहेत. या दरम्यान हल्लेखोरांविषयी एक मोठी अपडेट समोर आले आहे. सैफवर ज्या व्यक्तीने हल्ला केला ती व्यक्ती रात्रभर सैफच्या घरातच दबा धरून बसली होती, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. हल्लेखोराचा रात्री 2 वाजता सैफच्या घरातील महिला कर्मचाऱ्याशी वाद सुरू असल्याचा आवाज सैफ अली खानला आला. आवाज ऐकून तो बाहेर आला आणि हा प्रकार घडला. हल्लेखोराशी सैफची झटापट झाली आणि त्याने केलेल्या हल्ल्यात सैफ गंभीर जखमी झाला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.